तीर्थीं धुंडा पानी, देवरेव कडा सज्जनी, मिळालिया सत्संगे समर्पिता भले अंग. तीर्थी भाव फळे, येथे अनाडते बळे, तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप. लोक तीर्थस्थळावर पाणी, नदी, घाट, डोंगर यांना पवित्र मानतात, पण तुकाराम महाराज सांगतात, खरे तीर्थ म्हणजे सज्जन संतांची संगत. जिथे चांगले विचार, करुणा, ज्ञान असलेले लोक आहेत, तेच खरे पवित्र स्थान आहे. संतांच्या संगतीत येणारा प्रत्येक व्यक्ती बदलतो. त्याचे शरीर, मन आणि कर्म पवित्रतेला समर्पित होतात. जीवनात चांगले विचार, अहिंसा आणि भक्ती निर्माण होते. पवित्र तीर्थस्थळांना भेट देऊन थोडे बाह्य पुण्य मिळते, परंतु खरे फळ म्हणजे संत संगतीत शिकलेले जीवनाचे सत्य. अज्ञानी माणूस देखील या संगतीत योग्य मार्गावर येतो. संत संगतीमुळे मनातील सर्व पाप निघून जातात. दुःख, राग, चिंता, क्लेश कमी होतात. व्यक्तीच्या आयुष्यात मानसिक शांती आणि समाधान मिळते.